नमस्कार खवय्यांनो, कसे आहात? मी शरयू तुमचं कुक विथ शरयूमध्ये स्वागत करते. चला तर आज आपण बनवणार आहोत एकदम कुरकुरीत असे मूंग पकोडे आणि Pudina chutney. तुम्ही म्हणाल मूंग पकोडे हे काय दाखवायचं आहे, परंतु मूंगवडे कुरकुरीत आणि तेलकट न होण्यासाठी काही टिप्स आहेत, त्या वापरून आपण आज मूंगवडे या थंडीच्या सीझनमध्ये बनवणार आहोत. चला तर मग असे कुरकुरीत मूंगवडे करायला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे धना घेतलेला आहे, अख्खा धना आपल्याला इथे वापरायचा आहे. त्यानंतर मी एक टेबलस्पून जिरे घेतलेला आहे आणि सोप घेतलेली आहे, ती पण एक टेबलस्पून. आता सर्वप्रथम आपल्याला हे तीनही Ingredients एका पॅनमध्ये घालून या पद्धतीने भाजून घ्यायचे आहेत. साधारण दोन ते तीन मिनटं आपल्याला खरपूस होईपर्यंत हे अशा प्रकारे परतवून घ्यायचे आहेत. यामधून एक छान सुवास यायला सुरुवात होतो आणि अशा प्रकारे याचा कलरसुद्धा चेंज होतो. तोपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आणि थोडे थंड झाले की आपल्याला एका खलबत्त्यामध्ये घालून हे बारीक करून घ्यायचे. तर बारीक म्हणजे याची एकदम पावडर आपल्याला नाही करायची आहे. मी तुम्हाला इथे दाखवते, हे थोडे जाडसरच आपल्याला पाहिजे आहे, जेणेकरून आपल्या पकोड्यांमध्ये धन्यांचं सोपीचं छान टेक्स्चर येईल आहे. बघा या पद्धतीने आपल्याला हे करून घ्यायचं आहे. मस्त आपलं जाडसर हे बारीक झालेलं आहे इथे. याची चव खुलेल इतकं आपण ते बारीक केलेलं आहे. आता मी रात्रभर डाळ भिजू घातलेली होती, ती सात ते आठ पाण्याने मी इथे धुत धुतलेली आहे. बघा याचे जे हिरवे साल आहेत ते थोडे ठेवले आहेत, बाकी संपूर्ण सालं मी इथे काढून घेतलेले आहे. अशा पद्धतीने आपल्याला ही डाळ रेडी करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण ती डाळ मिक्सरच्या भांड्याला घालतो आहोत. तर मिक्सरच्या भांड्याला घालताना एकदम आपल्याला पाणी यामध्ये जास्त राहायला नको, या पद्धतीने डाळ बारीक करायला घ्यायची आहे. त्यानंतर त्याचमध्ये मिश्रणात मी पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या घातल्या आहेत, दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, एक अद्रकाचा तुकडा, पिंक सॉल्ट, तुम्ही साधं मीठसुद्धा इथे यूज करू शकता. आणि आपल्याला हे मिश्रणसुद्धा बारीक करून घ्यायचं. एकदम बारीक आपल्याला हेही मिश्रण करायचं नाही आहे, हे सुद्धा आपल्याला जाडसरच असं ठेवायचं आहे. यामध्ये थोडीफार डाळ आपल्या इथे दिसते, तुम्ही बघू शकता. आणि याची कन्सिस्टन्सीसुद्धा तुम्ही इथे बघू शकता मी कशा पद्धतीने डाळ बारीक केलेली आहे ते. एकदम कमी पाण्यामध्ये आपल्याला ही डाळ बारीक करून घ्यायची आहे. बघा आपली डाळ या पद्धतीने अशी भज्यांसारखी पडायला हवी. त्यानंतर आपण यामध्ये भरपूर बारीक चिरून कोथिंबीर घालतो आहोत आणि बारीक चिरून कांदा घालते आहे मी. इथे अर्धाच कांदा वापरलेला आहे. आणि जी आपण जिरे, सोप आणि धन्यांची पावडर बनवून घेतली होती ती यामध्ये घातलेली आहे.
अशा पद्धतीने. या सगळ्यांची क्वांटिटी डिस्क्रिप्शन बॉक्सला दिली आहे, किती पावडर किती डाळीला वापरायची ते मी सगळं डिस्क्रिप्शन बॉक्सला दिलं आहे, तुम्ही तिथे चेक करू शकता. यामध्ये आपण घातलेली आहे हळद, तिखट, आपण मिरच्यासुद्धा मिश्रणात घातल्या होत्या त्यामुळे अगदी कमी तिखट मी इथे घातलेलं आहे. आणि पूर्ण जी डाळ आहे ती अशा पद्धतीने फेटून घ्यायची आहे, जेणेकरून डाळ एकदम हलकी होईल आणि भजे छान आपले होतात, कुरकुरीत होतात. तर ही डाळ हलकी होते अशा प्रकारे फेटल्यामुळे, कुठलाही सोडा वगैरे घालण्याची गरज यामध्ये पडत नाही. तर डाळ साधारण पाच ते दहा मिनटं फेटल्यानंतर आपण अशा प्रकारे मीडियम आसेवरती कडक तेलामध्ये पकोडे बनवून घेणार आहोत. बघा या पद्धतीने तुम्हाला मीडियम साईजचे पकोडे करायचे आहेत. खूप बारीक पकोडे जर केले तर ते जळण्याची शक्यता असते, खूप लवकर हे होतात आणि ब्राउनिश होईपर्यंत, गोल्डन ब्राउनिश होईपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. मस्त आपले इथे पकोडे रेडी आहेत. तुम्ही बघू शकता एकदम छान असा कलर आलेला आहे आणि पॅनमधून काढल्या काढल्यास तुम्ही बघू शकता हे बिलकुल तेलकट होत नाहीत. तर आपण ते एका टिश्यूवर काढून घेणार आहोत या पद्धतीने. आणि आता आपण घेणार आहोत तर चटणी करायला. तर मी ते पुदिना घेतलेला आहे, भरपूर अशी कैरी घालून घेतलेली आहे त्यामध्ये बघा. त्यानंतर मी इथे पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या यूज केलेल्या आहेत, दोन मिरच्या मी इथे घातलेल्या आहेत आणि परत चवीनुसार आपल्याला इथे पिंक सॉल्ट घालायचं आहे. थोडं पाण्यासोबत आपल्याला हे बारीक बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही यामध्ये आईस क्यूबसुद्धा घालू शकता, जेणेकरून त्याचा ग्रीन कलर मेंटेन राहील आहे. आणि इथे आपली चटणी आणि मूंग पकोडे रेडी आहेत. एकदम कुरकुरीत हे पकोडे होतात आणि असे गरम गरम पकोडे या थंडीच्या मौसममध्ये चहासोबत खायला खूप भारी लागतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला जर हे मुलांना टिफिनमध्ये द्यायचं असेल तर तुम्ही तरी ते टिफिनलासुद्धा देऊ शकता, कारण हे मूंग पकोडे तुम्ही बघू शकता किती कुरकुरीत झाले आहे, अजिबात नरम पडत नाहीत. बघा मी इथे तुम्हाला एक पकोडा तोडून दाखवलेला आहे. मस्त. कुणी गेस्ट आले आणि तुम्हाला जर ना इन्स्टंट नाश्ता करायचा आहे तर तुमची जर डाळ भिजली असेल तर तुम्ही फटाफट हे पकोडे करून त्यांना खाऊ घालू शकता. आणि तुम्ही बघू शकता ही रे रेसिपी जी आहे ती फटाफट होते आणि करायला तितकीच सोपी आहे, खायला एकदम टेस्टी लागते. पोटभर तुम्ही हे पकोडे खाऊ शकता. तर मग तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात अशाच एका खमंग आणि Winter special रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा, माझे यूट्यूब चॅनल बघत राहा. Thank you.